चला तर पावसाळ्यामध्ये रात्रीच्या जेवणात काहीतरी झटपट होणारं पण चमचमीत बनवायचं आहे तर हा व्हिडिओ नक्की पहा. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी किसलेलं खोबरं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मुठभर कोथिंबीर घ्यायची. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडंसं जाडसर ठेवूनच वाटून घ्यायचं. दोन वाटी तुकडा बासमती तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून तांदूळही भिजत ठेवलाय. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. तीन मोठे चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे, एक दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र घालायचे, एक अर्धा मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर एक मोठा चिरलेला कांदा घालायचा. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर केलेलं वाटण घालायचं, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा. एक मोठा चिरलेला टोमॅटो घालायचा, टोमॅटोसुद्धा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर घालायची. पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. तीन लहान आकाराची वांगी दोन भागांमध्ये कट करून घेतली आहेत. वांगी घालायची, मसाल्यासोबत परतून घ्यायची. त्यानंतर भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा, तो सुद्धा एक दोन मिनटं परतून घ्यायचा. त्यानंतर ज्या वाटीने मोजून तांदूळ घेतला होता त्याच वाटीने मोजून सहा वाटी यामध्ये पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करायचं. कढईवरती झाकण ठेवायचं, मध्यम आचेवरती हा भात शिजवून घ्यायचा. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं, खालून एकदा भात मिक्स करायचा. पाच मिनिटांमध्ये तांदूळ परफेक्ट शिजतो. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं हा भात शिजवून घ्यायचा. पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी झटपट होणारा वांगी भात तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका.